नमस्कार मित्रांनो, माझं नाव रुद्र देवेंद्र नालट आहे. मी धर्माबादमधला राहणारा हाव, जिल्हा नांदेड. आणि मी तुम्हाला म्हटलं होतं नेक्स्ट ब्लॉगमध्ये की मी अकोल्याला जाणार आहो. आज मी अकोल्याला चाललो 5 वाजता, आता 6 वाजायला चालले. तर आता मी ना बॅग पॅकिंग केलेली आहे, तर आता मी जाणार आहो. तुम्हाला छोटे छोटे ब्लॉग बी दाखवणार अकोल्याचे, बघ जा का कोणी कोणी अकोल्याला जाते, कोणी कोणी नाही जात. तर आता बघू. बघा माझे मी ना सामान पॅक केलेलं आहे बघा. हे माझ्या याच्यात माझे कपडे आहे, लय भारी आहे हे बॅग. हे बॅग आहे. इथं माझ्या सायकल लावायला आहे मी, बाहेर बाहेर लावत नाही मी कधीच. हे बघा, हे माझ्या बॅगा आहे. चला आता तुम्हाला आता मी जातो. चला जातो आता मी. आता कुलूप लावून घेतो, करून घेतो. हे गेट आहे, मला गेटला असं बाहेर ढकलून द्यायचं. आता जाऊ द्या. हे बघा, हे माझं घर आहे. आता जाऊत मग. चला मग आता धर्माबादच्या स्टेशनवर चाललो मी. धर्माबादच्या स्टेशनवर मी म्हटलं होतं आता गावाला जाणार आहो. माझे पप्पा आता तिकीट काढवायला, तुम्हाला दाखवतो. चला हे बघा धर्माबादचं स्टेशन आहे. हे बघा धर्माबादचं स्टेशन, हे आहे धर्माबादचं स्टेशन. आता माझे पप्पा तिकीट काढत असेल, मला दाखवतो आता. चला हे बघा धर्माबादचा कॅमेरा एकच आहे, काय पॉवरफुल असेल तो, काही सांगा नाही. धर्माबादच्या स्टेशनच्या अंदर गेलो होता आपण. ते बघा माझे पप्पा तिकीट काढवाले. बघूत आता अकोल्याला जाते ना, तुम्हाला अकोल्याचे ब्लॉग टाकतच राहते मी.
चाय पीने को गए बोलते.
अरे तिकीटवाले अंकल बाहेर चले गए यार. अरे मस्त, आता तिकीटवाले अंकल बाहेर चालले गेला, आता तिकीट कसं काढू? आता येणार थोडा वेळानं. हे बघा स्टेशन, माझे पप्पा बद्दल आलेलो. अरे हे बघा माझ्या पप्पाने तिकीट काढलं. हे बघा, आणि समोसे घेतले ट्रेनमध्ये खासाठी, पैसे घेतले. आणि हे बघा तिकीट, हे बघा चांगलं दिसून नाही आलं का तुला का? थांबा 2 सेकंड. हे बघा, हे बघा आमचं तिकीट, धर्माबादचं तिकीट असं राहते. आणि माझ्या पप्पाने समोसे खायला घेतलेले. दाखवा माझ्या समोसा कशा मस्त इच्छे धर्माबादचे. अरे अरे काय मिरचीचे भजे म्हणते पप्पा. हाय तोंडात पाणी सुटलं असेल, तिथं माय सुटलं असेल तर. हे बघा हाय. चला आता तुम्हाला अंदरचं हे दाखवतो. आता मला इथून झुकून जावं लागते. आता मी कसं झुकून जातो.
कसं केलं झोपून. चला आता हे आलो आपण धर्माबादच्या स्टेशनला. हे बाबा काय मस्त व्ह्यू आहे बघा, हे किती मस्त आहे. इथून सरळ आहे पा, हा कोणत्या वजन दाखवतो इथून पा किती लंबी आहे धर्माबादचं स्टेशन. काय चला आता समोर जाऊ. ते बघा धर्माबाद, धर्माबाद लिहून आहे त्या बोर्डावर. पप्पा आता कोणती ट्रेन होली? आता मी कनी धर्माबादवरून आलेलो आहो. आता पूर्णा जंक्शनला थांबून आहो मी. तर आता कनी इंजन चेंज होत आहे इथं पूर्णा जंक्शनला. तुम्हाला आमची ट्रेन बी दाखवतो. हे बघा ट्रेन पुरी खाली आहे आता, पहिले लय खाली होती. हे बघा थोडी थोडी भरून आहे. हे बघा आता तुम्हाला पूर्णाचं नाव दिलं. हे बघा हाय. आता रात्रीचे 10 वाजले आहे. तर अकोल्याला मी कनी सकाळी 5 वाजता पोचून जाईन मी. आता किती वाजले करेक्ट टाइम सांगतो. अरे टाइम सुंदर आहे. आता हे बघा पूर्णा जंक्शन बघ 10 वाजलेले आहे आता. बघू शकता किती रात्र झालेली आहे बघा, सुनसान आहे पुरं. आणि इंजन आता पहिले आमची ट्रेन कनी इकडून अशी अशी आली. आता तिकडले जेवण खाऊन करून आता झालं. आता इकडे एक इंजन लागून आहे, हे पहिलेच लागून आहे जोडून. आता हे इंजन चालते वाले इकडून जाणार सरळ. हे बघा पूर्णा जंक्शन. मित्रांनो आता मी कनी अकोल्याला आलेलो आहो धर्माबाद पासून. आता तर आता मी मोठी उमरीमध्ये राहतो. इथं खाली चिकनचं आहे. हे आमची ओमनी. हे दुकान इच्छे बोललं. मी तुम्हाला कनी अकोल्यातलं सगळंच दाखवणार तुम्हाला. उद्या कनी तुम्हाला बोरगाव माझ्या आईचं गाव दाखवणार तुम्हाला बोरगाव. तर भेटू मग, मग बोरगाव दाखवतो मग. बाय. आणि सबस्क्राईब आणि लाईक आणि सबस्क्राईब करा आणि दुसऱ्यांना पाठवा आणि माझी ग्रोथ बी होईल लवकर लवकर सबस्क्राईबची. तर मग सपोर्ट करा थोडं मित्रांनो. चला मग भेटूया, बाय.